कारण तिकीट घेणं एवढं एवढं सोपं नव्हतं, खूप कठीण होतं. आणि सावंत सराला एक एवढी इच्छा होती की माननीय उद्धव साहेबांचा दिलेला शब्द खाली पडू नये म्हणून हा खासदार निवडून येणं हा महत्वाचा आहे, म्हणून सावंत सरांनी कमीत कमी 20 चक्कर मारल्या पुणे ते मुंबई. रात्री आम्ही 12-1 वाजेपर्यंत मातोश्रीवर असायचो, सकाळी 10ला मातोश्रीवर असायचो. मी पण त्या रेसमध्ये होतो. पण सव्वा सरांनी सांगितलं का ते यावेळेस आपण दादाला करू, पुढल्या वेळेस आपण बघू. आम्ही मान्य केलं, कारण हा शिवसेना हा पहिला आपला शिवसेना हा आपला मान आहे, रक्त आपला शिवसेनेचं आहे, आपण पदासाठी लोंबकळत नाही. सावंत सर, मी 35 वर्ष झाले शिवसेनेत, हे सर्व शिवसेना माहित आहे, मी कधी पद मागितले नाही, पण तुमच्या आशीर्वादाने तुम्ही काल मला एवढा मोठा सन्मान दिला, एवढा मोठा संपर्क प्रमुख केलं. ही जनता ऋणी आहे. अँटी चेंबर मध्ये उद्धव साहेब, तानाजी सर, मी, ओमदादा आणि मिलिंद साहेब, एवढे 4-5 लोक होतो. सरांनी सांगितलं, उद्धव साहेबांनी एक सेकंड मध्ये पण अमान्य केलं, लगेच मान्य केलं, लगेच सही केली माझ्या पदासाठी. एवढा हा महान नेता आपल्याकडे मिळालेला आहे बांधवांनो. एक परीस आहे, परीस त्या लोखंडाला लावा ना, तिथं सोनं बनते. खरं का नाही सांगा? मग परसाला कधी विसरू नका. काही लोकांना वाटतंय ते कुठून आले, बिलकुल नाही, आपल्याच मातीतले. त्यांच्या मातीपेक्षा आपल्या ह्या आईवर खूप प्रेम करतात. दिवसातून कमीत कमी माझे 4-5 वेळेस फोन असतो आणि सराचं एकच म्हणणं आहे का ते आपल्याकडे पाऊस नाही, आपल्याकडे पाणी नाही, ते ध्यास देणारा एकमेव नेता हा, एकमेव नेता हा महाराष्ट्रातला. आणि ज्या मातीत जन्मलेला आहे नेते, ज्याने 50-50 वर्ष 40-40 वर्ष राज्य केलं, त्याला कधी धास्ती पडली का तुमची? पण हा नेता जशी धार आकाशात असते ना आणि चित्त त्याच्या पिल्ल्यावर असतं, तसं आपलं हे चित्त जरी पुण्याला असले तरी चित्त आपल्या धाराशिव जिल्ह्यावर असतं. हा महान नेता आपल्याला लाभला बांधलो, आपलं तुमचं आमचं भाग्य, ह्यांचा आपण हा परीस आपल्याला लोखंडाला लावून घ्या, सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. दादाबरोबर आम्ही काल परांडा बार्शी केला, तुळजापूर केलं. सावंत सर, आम्ही ज्या ज्या गावात आम्ही कोणाला निरोप दिले नव्हते, फक्त आम्ही म्हणलं तो परांड्याला गेलो, आम्ही दर्ग्यावर चादर चढवली, रस्त्याला प्रत्येक गावाच्या स्टँडवर हजारो माणसं उभायचे, ढोल ताशा घेऊन उभं राहायचे. आम्ही म्हणलं असं 2-4 गावात आमच्या दत्तानानी काहीतरी केलं असेल. जसं परांडा सोडलं, त्या प्रत्येक नाक्या नाक्यावर असे ढोल ताशे असायचे, प्रत्येक नाक्या नाक्यावर. सर, बोलून आलेली माणसं वेगळी, स्वतः मनाने आलेले शिवसेनेत जे नाक्या नाक्यावर होते ना, हेच विजयाचं प्रतीक आहे.
आज हे जे माणसाने ह्याला निरोप दिला नव्हता, फक्त समज होता आपला फॉर्म भरायचा, लगेच झेंडे घेऊन निघाले. ह्यांना पैसे दिले त्या बाबा नाही दिले ना, खरं सांगा. ही शिवसेने काँग्रेसवाल्याने बघा एखादा, हे असे शिवसैनिक पाहिजे रक्ताचे, तिथं रक्त जरी सांडलं तरी शिवसेना हा शब्द खाली निर्माण झाला पाहिजे. असे बांधव आहेत माझे बांधवांनो, मी काय जास्त बोलत नाही, पण सर आम्ही शिवसेनेच्या वतीने, हा शिवसैनिकाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो, दादाचा विजय 5 लाखाच्या वरती मताने होणार आहे. हे कालच आम्ही केलं. पण ह्या समोरच्या उमेदवाराचा निकाल केलाय दादाचा आमचा फॉर्म घेतल्यानंतर, त्यांना नंतर त्याला उमेदवार नक्की करायचा नव्हता, उमेदवार कोण पडतोय कोण पडतोय शिवसेना, त्याच्यात त्यांचं गणित होतं. काल त्यांनी मला नक्की केला, पण तुमचं अपयश नक्की काळ्या दगडावर लिहिलेलं हो. हा, कारण सरांनी 4 कारखाने उभा केले आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, आणि समोरच्या माणसाने 4 खाने तर बंद केले. एक सांगतो सरांना माहित आहे का नाही माहित, 82 साली आपल्या धाराशिव जिल्ह्यात स्कूटर बनवायची फॅक्टरी आली होती, एक हैदराबादचा रेड्डी कंपनी आली होती. त्याच्यावर सर त्याच्यावर 3000 माणसं हे पोरं नोकरीला लागणार होते. फॅक्टरी बनली, शेड उभा केला, मशीन आणणार होता, त्याला बोलवलं आणि सांगितलं तू इथं फॅक्टरी उभा करायची नाही. ते बिचारा पळून गेला आणि तिथं आता तेरणा कॉलेज केले का शेडवर. ही उमेदा बरं झालं, मला तिथं 2-3 हजार पोरं लागतील कामाला, ती चालू केली. दुसरी एक फॅक्टरी उभा केली व्हिडिओकॉनची, तिथं म्हणजे तिथं 1000-2000 पोरं कामाला, एका रात्रीच आग लावून टाकली फॅक्टरी बंद. आता सराच्या फॅक्टरी कधी लागली का? हे ढोंग आहे हो. कुठलाही तरुणाला रोजगार द्यायचा नाही, त्यांच्या सतरांच्या उचलल्या पाहिजे, ही जी भावना आहे ना ते तुम्ही आहे. पण आता मित्रांनो हा काळ बदल झालेला आहे. माननीय उद्धव साहेबांचं स्वप्न तुम्ही साकार करायचंय. एक येत्या 18 तारखेला धनुष्य बाणावर बहुमताने शिक्का मारायचा आहे. मग ऊन असो ताण असो, तुम्हाला माहिती आहे आम्ही काल ऊन दादा नाही, आमच्या पायाला फोन पडलं, दादा मला तात्या पाय पळा लागले, काय हो चला म्हणलं, आपले उमेदवारी करायचे चला. आम्ही त्या तारखेवर चलत गेलो, खाली दगड पाय पळायचे. भगवंताच्या देवळाला आम्ही असा अर्धा किलोमीटर चलत गेलो, पाय चप्पल तिथे ठेवली. पण बांधवांनो ह्याचं हे 100% आहे, मी जास्त बोलत नाही, पण एक करोना नाही तुम्हाला एक बोलतो, you can donate your eyes पण can't donate your vision. तुम्ही तुमचे डोळे दान करा, पण तुमची महत्वाकांक्षा, तुमची जिद्द आणि तुमची चिकाटी हे दान करू नका. एवढं बोलतो, माझं संपलं भाषण सोडितो. जय हिंद.